अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ.
सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी लवकरात लवकर पूर्ण करोत स्वामींचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी सांगतात, चांगले दिवस येण्यापूर्वी मिळतात ही 5 संकेत. जर तुम्हालाही अशी संकेतं दिसली तर समजून जा, तुमचेसुद्धा खूप चांगले दिवस येणार आहेत. जसं की तुम्हाला माहितीच आहे, आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागे आपल्याला दैवी तत्व काही ना काहीतरी संकेत देत असतं. तर ती संकेतं आपण ही ओळखता आली पाहिजेत. जर आपल्याला ओळखता आली तर आपल्या कामातील, आपल्या मार्गातील अडथळे लगेच दूर होणार आहेत असे आपल्याला समजून येते. तर ती आहे मूलभूत आणि महत्त्वाची अशी 5 संकेत आहेत जी तुम्ही ओळखली तर तुमच्या आयुष्याचं सोनं नक्की होणार आहे. हां, पण आपलं आयुष्य चांगलं होणार आहे, चांगले दिवस येणार आहेत, त्यामुळे आपण कष्ट करणे, मेहनत करणे सोडावी असे नाही, तर आपल्या कष्टाला, मेहनतीला यश मिळणार आहे, फळ मिळणार आहे. ह्याचं संकेत म्हणजे हे आहे बरं का. नाही तर कोण म्हणेल आम्हाला ही संकेत रोज मिळतात, पण तुमचं कष्ट प्रामाणिक नसेल तर कसं मिळेल बरं यश? कष्ट हे प्रामाणिक हवं. म्हणजे <clears throat> तुम्हाला एक मी म्हणजे तुम्ही ही कथा ऐकली असेल किंवा ही गोष्ट ऐकली असेल. एक झाड असतं आणि त्या झाडावरून एक खारुटीचं पिल्लू खाली पडलेलं असतं बरं का. ते खारुटीचं पिल्लू सारखं चढतं वर, झाडाच्या वर चढायचा प्रयत्न करतं आणि खाली पडतं, झाडाच्या वर चढायचा प्रयत्न करतं आणि खाली पडतं. तसंच तो बऱ्याच वेळा करतो, पण एक वेळेस तो त्याच्या घरट्यापर्यंत, त्याच्या बिळापर्यंत बरोबर पोचतं. म्हणजे काय, प्रयत्नांती परमेश्वर. यश, सुख, समाधान हे मिळणारच आहे, पण त्यासाठी आपल्याला कष्ट करायला लागणार, त्याला कष्टाची जोड द्यावी लागणार आहे. चला तर मग तुम्ही कोणती कामं करता, तुमच्या कामामध्ये तुम्हाला यश मिळतं का नाही, आणि मिळत असेल तर नक्कीच कमेंट करून मला जरूर कळवा बरं का. त्याचबरोबर तुम्हाला ह्यापैकी, ह्या 5 संकेतापैकी तुम्हाला कोणतं संकेत मिळतं नक्कीच कमेंट करून कळवा. आणि अगदीच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला नाही तर डिसलाईकसुद्धा करू शकता, व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करू शकता आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. तर चला तर मग कोणते आहेत ती 5 संकेत मी तुमच्यासोबत शेअर करते. सकाळी उठल्या उठल्या जर आपल्या घरात आपल्याला जाळं विणणारा कोळी दिसला तर समजा तुमचे दिवस चांगले येणार आहेत. बऱ्याच वेळा तुम्ही म्हणता घरामध्ये असे जाळे होणे, कोळी येणे म्हणजे ते अमंगल आहे असं वाटतं ना, पण असं काही नसतं. काही वेळेस ना ते जे संकेत मिळतात ना त्यातून खूप काही असतं. म्हणजे काही गोष्टी शुभही असतात आणि अशुभही असतात. घरात भरपूर जाळं जळमटं असेल ना तर ते अशुभ आहे, पण तुम्हाला क्वचितच कोळी दिसला असेल आणि तो जाळं विणत आहे असा दिसला असेल ना तर समजून जा तुमच्यासोबत तुमचे जे आहेत ना दिवस नक्कीच वाईट दिवस सरून चांगले दिवस येणार आहेत. नंबर 2, शनिवारी घराच्या बाहेर कावळा पाणी पिताना दिसला की शुभ माना, शुभ आहे. त्यामुळे तुमच्या घरात म्हणजे तुमच्यावरती चांगले दिवस नक्कीच येणार आहेत. 3 नंबर, जेव्हा घरातील नारळा जर तडा गेलेला जर तुम्हाला दिसला तर तोही एक शुभ संकेत आहे. शनिवारी सकाळी काळा कुत्रा दिसल्यास शुभ मानलं जातं. आणि नंबर 5, चिमणीने जर घरात घरटं केलं असेल आणि ते तुम्हाला दिसलं असेल तर तोही एक शुभ संकेत आहे. घरामध्ये चिमणी येणे बहुतांशी बऱ्याच वेळा असं घडत नाही, पण जर तुमच्या घरामध्ये चिमणीने घरटं बांधलं असेल ना तर अतिशय शुभ संकेत मानलेला आहे. जर ही 5 संकेत तुमच्यासोबत घडली, तुम्हाला जर आढळली तर तुमचे दिवस नक्कीच चांगले येणार आहेत. बाकी तुम्ही कोणत्या संकटातून कोणत्या मार्गातून जात आहात नक्की कमेंट करून कळवा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.